फोनचं व्यसन किती महागात पडू शकतं हे तुम्ही अनेक व्हिडिओमध्ये पाहिलं असेल. पण अलीकडेच instagramवर एक मजेशीर व्हिडिओ व्हायरल होत आहे, ज्यामध्ये एक तरुणी फोनच्या नादात पेट्रोल पंपावर तिच्या प्रियकराच्या ऐवजी चुकून अनोळखी व्यक्तीच्या गाडीवर बसल्याचं दिसत आहे. नंतर जेव्हा तिला आपली चूक कळाली तेव्हा तिलाच धक्का बसला. ही घटना इंडोनेशियातील असल्याचं सांगण्यात येत आहे. हा व्हिडिओ एका instagram अकाउंटवरून शेअर करण्यात आला आहे. या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता की एक जोडपं त्यांच्या बाईकमध्ये पेट्रोल टाकण्यासाठी पेट्रोल पंपावर पोहोचलं आहे. तिथे त्यांच्या गाडीसमोर आधीच एक गाडी पेट्रोल भरण्यासाठी उभी आहे. यामुळे ती महिला गाडीवरून उतरते, पुढे जाऊन उभी राहते, जेणेकरून मागचा तरुण पेट्रोल भरून पुढे आला की तिला त्याच्या गाडीवर बसून जाता येईल. यावेळी महिलेचं संपूर्ण लक्ष तिच्या स्मार्टफोनवर होतं. समोरील रांगेत पहिल्या उभ्या असलेल्या बाईकमध्ये पेट्रोल भरलं आणि त्यावरील तरुण गाडी घेऊन पुढे निघाला. तेव्हा त्या महिलेला वाटलं की हा तिचाच प्रियकर आहे. ती महिला अचानक या अनोळखी व्यक्तीच्या गाडीजवळ गेली आणि पाठीवर हात ठेवून बाईकवर बसली. बाईक चालक अनोळखी असल्याचं तिला समजलंच नाही. हे पाहून तिच्या प्रियकराला शॉकच बसला. त्याने लगेच येऊन महिलेच्या पाठीवर हात ठेवला आणि तिला अनोळखी व्यक्तीसोबत जाण्यापासून रोखलं. यानंतर महिलेला आपली चूक लक्षात आली आणि ती लगेच मोटरसायकलवरून खाली उतरली. लाजत लाजत ती तिच्या प्रियकराकडे निघाली. हे पाहून नेटकरी आश्चर्यचकित झाले आहेत. अनेकांनी आपल्यासोबत घडलेले असे अनेक अनुभवही सांगितलेले आहेत. एका युजरने लिहिलंय की, ती महिला नशीबवान होती. त्या अनोळखी व्यक्तीने आपली गाडी सुरू केली नाही आणि तो व्यक्ती तिथून निघून गेला नाही. मात्र अनेकांनी या व्हिडिओच्या सत्यतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं आहे. तो व्हिडिओ बनावट असल्याचं अनेकांचं म्हणणं आहे. आधीपासूनच कॅमेरा हे सगळं कसं रेकॉर्ड करत होता, असा सवाल त्यांनी उपस्थित केला आहे. मात्र तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.